हे त्यांचं पहिलं जे नियतकालिक नियतकालिक बत्तीसला सुरू झालेलं आहे.
दर्पण दिन.
सोडले का?
वयाच्या विसाव्या वर्षी त्यांनी ते दर्पण सुरू केलेलं आहे आणि त्यासाठी आपण त्याचं स्मरण म्हणून, दर्पण दिनाचं स्मरण म्हणून, पूर्वी त्याला दर्पण दिन म्हणायचो आपण, आज आपण पत्रकार दिन म्हणतो, परंतु त्या त्या दर्पण दिनाचं स्मरण म्हणून आपण सहा जानेवारी हे करतो.
साप्ताहिक होता, साप्ताहिक ऑनर्स आहे.
त्यामुळे कोणीही यापुढे लक्षात ठेवावं सगळ्यांनी की सहा जानेवारीला आपण दर्पण दिन साज दर्पण सुरू झालेलं आहे आणि बाळशास्त्रींची जमीन जल जयंती ही वीस फेब्रुवारीला आहे. आणि दुसरं एक असं अनेकदा बघतो आपण की गुगलवर बाळशास्त्री जांभेकरांचे वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या स्वरूपाचे पाच सहा फोटो आपल्याला गुगलवर दिसतात. मग त्याच्यातले खरे बाळशास्त्री कोण आहेत? तर मला असं वाटतं की आपण जो इथं बाळशास्त्रींचा फोटो लावलेला आहे ते खरे बाळशास्त्री आहेत. बाळशास्त्रींचं बाळशास्त्री जांभेकरांचं निधन वयाच्या चौतीसाव्या वर्षी झालेलं आहे. ते तरुण असताना त्यांचं निधन झालेलं आहे. ते व्यायाम करायचे नियमित, त्यांच्या चेहऱ्यावर विद्वत्तेचं तेज दिसायचं. त्यामुळं हा जो फोटो आहे तो अत्यंत परफेक्ट आहे असं मला वाटतं. तो मराठी पत्रकार परिषदेने एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला तो प्रसिद्ध केलेला आहे. तो फोटो जर मान्य सरकार राणेसाहेब सरकारी दरबारी देखील या फोटो वापरला जावा त्यांच्या पुण्यतिथी आणि जयंतीच्या दिवशी. आणि बाकीचे जे काही फोटो आहेत ते गुगलवर दिसतात, मग ते चेहरा असा थकलेला आहे म्हणजे साठीचे वगैरे वाटतात. त्यामुळे चुकीचा फोटो देखील लोकांपर्यंत जाता कामा नये, ही सगळी आमची भूमिका आहे आणि ह्या भूमिकेतून आपण हे सगळं काम करतो. एक गोष्ट राणेसाहेब, मराठी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद ही देशातली मरा पत्रकारांची पहिली संघटना. एकोणीसशे एकोणचाळीसला या संस्थेची स्थापना झालेली आहे आणि आचार्य अत्रेंपासून बाबुराव ठाकूरांपर्यंत अनेक मान्यवर पत्रकार हे या संस्थेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. महाराष्ट्राच्या तीनशे पासष्ट तालुक्यामध्ये पत्रकार परिषदेच्या शाखा आहेत आणि छत्तीस जिल्ह्यामध्ये तर आपण आहोत. या व्यतिरिक्त कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, बाजू दिल्ली असेल, तिकडे मध्य प्रदेश असेल, ह्या ज्या आपल्या भोवतीचे जे काही राज्य आहेत त्या राज्यांमध्ये देखील आपल्या परिषदेच्या शाखा आहेत आणि जवळपास महाराष्ट्रातले बारा हजार पत्रकार ह्या परिषदेशी जोडले गेलेले आहेत. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळे आंदोलनं झाली, त्या त्यातूनच पत्रकार संरक्षण कायदा लागू झालेला आहे, पेन्शन योजना त्याच्यातून आलेली आहे, पत्रकारांच्या आरोग्याचे जे काही प्रश्न आहेत, आता सरकारनं शंभर कोटी रुपये त्या कॉर्पस फंडामध्ये ठेवलेले आहेत, त्या व्याजातून आपल्या काही आरोग्याचे जे काही प्रश्न आहेत ते सुटले जातात.
हॅलो. हॅलो.
सातत्यानं पत्रकारांच्या प्रश्नांसाठी ही परिषद लढत असते.
हा खंय
मग पत्रकारांचे जे हक्क आहेत, पत्रकारांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो विषय, त्यासाठी देखील आपण लढत असतो.
आस आसा खंय? आसा खंय?
मध्यंतरी एक पंधरा दिवसापूर्वीच मुख्यमंत्री साहेबांकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो कायदा सरकार करत आहे त्या संदर्भात त्याला विरोध करण्याची भूमिका परिषदेने घेतलेली.
अरे आसा खंय? खंय? हय. खंय मेळटा हो?
किमान त्या कायद्याच्या अनुसार पत्रकारांना त्याचं काम करताना काही जाच होऊ नये, काही अडथळा येऊ नये, ही त्यामागची भूमिका होती.
ते मडकय तिट्यापैकी कोण तो रिक्षाचो नंबर हा.
सातत्याने हे सगळे म्हणजे वृत्तपत्र स्वातंत्र्याचं रक्षण करणं आणि पत्रकारांच्या हक्काबरोबरच कर्तव्याची जाणीव पत्रकारांना करून देणं, ह्या सगळ्या पातळ्यांवर ही परिषद काम करते आणि एक व्यापक महाराष्ट्रामध्ये पत्रकारांच्या हितासाठी काम करणारी ही संघटना आहे.
जरा पाहता
या संघटनेच्या या कार्यक्रमासाठी आपण येथे वेळात वेळ काढून आलात. पुण्यातला कार्यक्रम, घरचा कार्यक्रम असताना देखील आपण धावत पळत आलात, त्याबद्दल मी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं आपला आभार मानतो. अनिल पाटील साहेब, मी रायगडला असताना ते तिथे आर डी सी वगैरे होते, चांगले आमचे संबंध होते त्या काळात देखील. ते आज इथे कलेक्टर आहेत, मला माहीत नव्हतं, नाही तर काल तुम्हाला भेटलो असतो मी. त्यांचं देखील काम मला माहीत आहे. अत्यंत चांगले एक सहकार्य करणारे अधिकारी म्हणून आम्ही त्यांना ओळखतो. त्यांचं देखील मी येथे स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं म्हणजे धुळे, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर ह्या सगळ्या भागापासून सिंधुदुर्ग हा त्याचा फार दूरचा टप्पा आहे. म्हणजे काही आमचे गोपी लांडगे ते धुळ्यावरून आलेले आहेत, ते एस टीनं आलेले आहेत, वयाचे सत्तर पंच्याहत्तर वर्ष त्यांचं झालेलं आहे, तरी देखील ते सोळा तास प्रवास करून येथे आलेले आहेत.
माझं हे काढायचं.
ते परिषदेवर परिषदेवरची ही निष्ठा, परिषदेवरचं प्रेम आणि परिषदेबद्दलची ही तळमळ या भावनेतून आपण सगळे एकत्र आलात. त्यामुळं मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि बाळशास्त्री जांभेकरांना परत एकदा वंदन करून मी थांबतो.
ब्लूटूथ पडेल त्यात. त्यात पडलं वाटतं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देशमुख सर. मी विनंती करतो सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब यांना की त्यांनी दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करावं.
नंतर बोल. हे लावा नको.
बाळशास्त्री जांभेकरांच्या पुण्यतिथीनिमित्ताने उपस्थित मराठी अखिल भारतीय मराठी पत्रकार संघ तसेच सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकारी आणि सर्व पत्रकार बंधू भगिनींना नमस्कार.
अरे काय आवाज आहे रे.
मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे साहेबांना, राणे साहेब, नंतर नाईक साहेब आहेत, देशमुख साहेब आहेत, मनीष दळवी साहेब आहेत, सगळे मान्यवर.
माझं आहे. हे माझं आहे.
आज आपण पत्रकार, आद्य पत्रकार, दर्पणकार जांभेकरांच्या पुण्यतिथीसाठी जमलो आहोत. दर्पणकारांनी जी जे काम सुरू केलं ते आपण पुढे नेतो आहोत किंवा आपण आपल्या खांद्यात जी धुरा आहे आणि दर्पणकाराच्या दर्पण या नावाप्रमाणेच आपलं काम असावं अशी माझी अपेक्षा याच्यामध्ये आहे.
डायरेक्ट
सरकारला किंवा आमच्यासारख्या अधिकाऱ्यांना, प्रशासकांना, प्रशासनाला आपण दर्पण दाखवलं पाहिजे. खरं काय खोटं काय हे समोर आमच्यासमोर आलं पाहिजे, तर आम्हाला त्यामध्ये काही सुधारणा करणं शक्य होईल किंवा त्यात काही बदल करणं शक्य होईल किंवा चुकीच्या त्या चुकीसमोर गोष्टी आपल्या जर आल्या तर दुरुस्त करणं शक्य होईल.
इथे ठेवणार आहे. माझं पण नेता काय? माझं पण नेता काय ठेवायला?
आताच्या ह्या जमान्यामध्ये प्रिंट मीडियाचं थोडंसं महत्त्व थोडं कमी झालं आहे, कारण आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक मीडिया इतका मोठ्या प्रमाणात वाढता आणि व्हॉट्सअपच्या सारख्या अनुषंगाने प्रत्येक हातात मोबाईल आल्यामुळे प्रत्येकाच्या हातात आता ते एक खेळणं आल्यासारखं आलेलं आहे.
ठेवणार की.
परंतु प्रिंट मीडियाचं जे विश्वासार्हता जी आहे ती अजून आहे, कारण आपण एखाद्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये एखादी गोष्ट बघितली तर पुन्हा बघायची संधी आपल्याला नाही मिळत नाहीये, ती प्रिंट मीडियामुळे शक्य आहे. त्यामुळे आपलं काम आपण चोखपणे करावं आणि आम्हाला दर्पणसारखा आपला आरसा दाखवावा प्रत्येक वेळेला, अशी अपेक्षा करतो. मला हे बोलवल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
धन्यवाद साहेब. यानंतर आम्ही एक एक दहा बारा दिवसांपूर्वी एक मेला पालकमंत्री महोदयांना शरद भवनमध्ये भेटलो. किरण नाईक साहेब होते आणि आमचे उमेशराव, आणि म्हटलं असा असा कार्यक्रम आहे. इमिजिएट पालकमंत्री महोदयांनी म्हटलं काय पाहिजे सांगा, माझ्याकडून काय करायला पाहिजे.
सन्मान्य शिवराज काटकरजी, सन्मान्य सुरेश नायकवाडेजी, सन्मान्य शेख मनसूरभाई, सन्मान्य अनिल वाघमारेजी, आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्मान्य उमेश तोरसकरजी, माजी अध्यक्ष सन्मान्य गजानन नाईकजी, माजी अध्यक्ष सन्मान्य गणेश.